नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जळगाव जिल्ह्यातील बोदवड रेल्वे स्थानकाजवळ शुक्रवारी सकाळी मोठा अपघात टळला. अनधिकृत रेल्वे क्रॉसिंगवरून जात असताना गव्हाने भरलेला ट्रक रेल्वे फाटक तोडून रुळांवर आला. दरम्यान भरधाव वेगाने येणाऱ्या अंबा एक्सप्रेसने मुंबई अमरावती ट्रकला धडक दिली. या भीषण धडकेत ट्रकचे दोन तुकडे झाले आणि समोरचा भाग रेल्वे इंजिनला अडकला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी रेल्वेचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर मध्य रेल्वेच्या मुंबई कोलकाता मार्गावरील ओव्हरहेड इलेक्ट्रिक वायर तुटल्याने या मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. पहाटे साडेचार वाजता ही घटना घडल्याचे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले. सध्या या मार्गावर दुरुस्तीचे काम वेगाने सुरू आहे.
हे बघा, होळी सण हा अ, मोठ्या उत्साहामध्ये आपल्या देशामध्ये साजरा केला जातो आणि त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी आ- आनंद उत्सव साजरे केले जातात. खेडेगावामध्ये तर फार वेगळा उत्सव असतो. आज सकाळी सुद्धा बंजारा तांडाच्या आमच्या बंजारा महिला आल्या होत्या आणि आज बघताय की कच्चे बच्च्यांसहित आम्ही ही होळी या ठिकाणी साजरी करतोय. ही रंगाची होळी आहे, प्रेमाची होळी आहे आणि त्याच्यामध्ये कितीही आपल्या एकमेकाशी दुश्मनी असली किंवा वैर असलं तरी या दिवशी विसरून जाऊन सगळेजण त्या कलरमध्ये तल्लीन होतात आणि प्रेमाची या प्रकारचं हे प्रतीक आहे.
भाऊ, वैर आणि दुश्मन विसरून आज तुम्ही अ, तुमच्या विरोधकांना काय शुभेच्छा देसाल होळी निमित्त आणि कशा प्रकारे?
लाख करो कोशिश में मुझे मिटाने की, मेरा नाम ना मिटा पाओगे. लाख कोशिश करो मेरा नाम मिटाने की, तुम मेरा नाम ना मिटा पाओगे, क्योंकि मेरे चाहने वाले मेरा नाम कागज पर नहीं दिल पर लिखते हैं.
भाऊ, मुंबई अमरावती बोदवड जवळ या ठिकाणी झालेला आहे भाऊ, मुंबई अमरावती एक्सप्रेस.
मी आताच त्या प्रवाशांशी बोललो आहे, प्रशासनाशी बोललो आहे, कलेक्टरांशी बोललो आहे. त्यामुळे अ, जरी अपघात झालेला असला तरी देवाची कृपा आहे की त्याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही. चार वाजता सकाळी हा अमरावती एक्सप्रेसला हा अपघात झाला होता, त्यामुळे सगळे सुखरूप आहे आणि आता ट्रॅफिक पण क्लिअर झालेली आहे.
भाऊ, जर
बच्चे बच्चे कंपनीच्या तावडीत तुम्ही सापडलात, गाडी अडवली तुमची, जे कोणा हिंमत नाही कोणाची गाडी अडवायची.
नाही, हे बच्चे माझ्या गावातले आहे आणि गा मतदारसंघामध्ये जेवढे वयस्कर लोक माझ्यावर प्रेम करतात, तरुण प्रेम करतात, महिला प्रेम करतात, तेवढे ही कच्चे बच्चे कंपनी माझ्यावर प्रेम करत असते. हेच माझं भांडवल आहे.
या क- कच्च्या बच्च्यांचे वोटिंग जर असतं तर तुम्हाला काय?
या सगळ्यांचं जर मतदान असतं तर कदाचित मी साठ हजार मतांनी निवडून आलो होतो, तर एक हजार वीस हजार मतांनी आलो असतो.
भाऊ, अ, पनीर जे आहे आता महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट पनीर हे मा- बाजारात येत असल्याचा अ, विषय अ, विधानसभेमध्ये यांनी अ, भाजपाच्या आमदारांनी मांडला होता. आपण कसं बघता याकडे?
नाही, हे फार घातक आहे, विषारी अ, प्रकारचा हा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये जीवितहानी होण्याचा फार मोठा प्रयत्न आहे. मला तरी वाटतं की याच्यामध्ये मोठा कायदा दुरुस्ती झाली पाहिजे आणि असे जे भेसळयुक्त अ, विकणारे लोक आहेत त्यांना एक कायद्याचा धाक असला पाहिजे, जेणेकरून ज्याच्यामध्ये लहान मुलं, म्हातारी माणसं सगळ्यांना पनीरची फार अत्यावश्यक गरज असते आणि दुधापासून होणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे त्याच्यावर भेसळयुक्त का जो प्रकार चालला आहे त्याच्यावर आळा घालण्याकरता कडक कायदा केला पाहिजे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.